नमस्कार, मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आज खऱ्या अर्थानं कृषिप्रधान भारत देशाचा उत्सव, मराठवाड्यातील लोकप्रिय उत्सव म्हणजे बैलाचा सण पोळा आहे. भारत देशामध्ये त्याला काही ठिकाणी पोंगल म्हणतात, वेगवेगळ्या ठिकाणी. परंतु या पोळा सणाचं महत्त्व जर आपण विशद केलं तर श्रावण महिना ज्याला आपण म्हणतो त्यालाच बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाचा काळ म्हणतात, जैन धर्मामध्ये चातुर्मास म्हणतात. आणि मग तो चातुर्मासाचा महिना असतो. संपूर्ण महिन्यामध्ये जवळजवळ आपल्या देशातील 90% लोक हे मांसाहार वर्ज्य करून शुद्ध शाकाहारी जीवन जगतात आणि श्रद्धाभावानं आपल्या आराध्य दैवतांचे विचार आणि आचार धारण करण्याचा प्रयत्न करून शील सदाचारी जीवन जगण्याचा प्रयत्न करतात. आणि हा महिना संपल्यानंतर काल जो पोळा सणाच्या अगोदरचा दिवस होता त्याला आपण खंदेमळणी म्हणतो. खऱ्या अर्थानं हा एक नीच आणि अमानवी नियम धारण करणाऱ्या लोकांचा तो उत्सव होता. आणि मग पूर्ण महिना हा चातुर्मास पाळल्यामुळं आणि मांसाहारापासून वर्ज्य केल्यामुळं मांसाहार सुरू करण्याचा एक उत्सव म्हणजे खरं तर पोळा सणाकडं आपण लोकांनी बारकाईनं पाहिलं पाहिजे. कारण खंदेमळणी दिवशी संपूर्ण प्राण्यांना साबणाने उटणे लावू लावू अतिशय मेहनत घेऊन त्यांना धुतलं जातं, स्वच्छ केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना आहार पालन पोषण करून दिवसभर देवाची पूजा करून देवाच्या मंदिराच्या भोवती त्यांना फिरवलं जातं, आरवलं जातं, मिरवलं जातं, सजवलं जातं, साज शृंगार करून. आणि अक्षरशः काही अविवाहित बैल असतील तर त्यांचं लग्न लावून त्यांची लग्नविधी सुद्धा करून पूर्ण केला जातो. मात्र पोळ्या सणा दिवशी त्या दिवशी चारा त्याला न देता पुरणपोळीचा नैवेद्य त्याला दाखवला जातो. परंतु बांधवांनो, पोळ्याच्या रात्री मात्र, पोळा सणाच्या रात्री मात्र ही भयानक असते, हिंस्र असते, अमानवी असते. आणि त्या दिवशी अक्षरशः हजारो नाही तर लाखो प्राण्यांची कत्तल संध्याकाळी होते. कारण पोळा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी कर सण होत असतो. आणि कर म्हणजे काय असतंय तर मांसाहार सुरू करण्याचा दिवस असतो. आणि त्या दिवशी बैलच काय, गाई कापल्या जातात, बैल कापले जातात, म्हशी कापल्या जातात, शेळ्या, मेंढ्या, कोंबडे म्हणेल तो प्राणी कापला जातो. आणि करीच्या दिवशी आपल्या देशामध्ये लाखो जनावरांच्या कत्तली करून मांसाहार सुरू करण्याचा दिवस म्हणजे कर असते. आणि म्हणून मला म्हणायचं, भारत हा कृषीप्रधान देश असताना जर आपण पोळा सणाच्या नावाखाली लाखो प्राण्यांचे बळी आपण देत असू तर हा सण आपण बारकाईनं पाहिला पाहिजे. कारण बळीराजा, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. भारताचा आर्थिक कणा हा शेती व्यवसाय आणि शेतीला पोषक असा बैल आहे आणि म्हणून तो बैल, त्याची हत्या, त्या गायीची हत्या, त्या प्राण्यांची हत्या रोखण्यासाठी आपण हा बैलपोळा सण बारकाईनं पाहून ही हत्या दुसऱ्या दिवशीच्या रोखल्या पाहिजेत. आणि खरंच कृषीप्रधान देशातील शेतकरी बांधवांनी जर बैलाचा सण करायचा असेल तर दुसऱ्या दिवशी आपण कर पाळली पाहिजे, कर टाळली पाहिजे आणि पशुहत्या आपण टाळल्या पाहिजे असं मला वाटतं. एवढंच आजचं वृत्त निवेदन या ठिकाणी Ujjwal Bharat news चॅनलच्या वतीने करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.